नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला आता स्वराने सुरू होणारे शब्द बघायचे आहे. तर यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे, A, E, I, O, U, N हे आपल्या नियमात बसते नाही, यांना थोडा वेगळा नियम आहे. तर काय आहे यामध्ये, आपणास जर कोणताही शब्द स्वराने सुरू होत असला तर त्या स्वराचा उच्चार आपल्याला अगोदरच करावा लागतो. आता बघा, APPLE, तर आपण एचा उच्चार काय शिकलो तो ॲ, मग काय होईल? ॲपल. नंतर एलिफंट शब्द बघा तुम्ही, तर ईचा उच्चार अगोदर होतो, एलिफंट. नंतर तिकडे बघा आईस्क्रीम शब्द, तर त्याच्यामध्ये आयचा उच्चार अगोदर होतो आणि खाली इथं बघू शकता OX, ox. तर असेच काही नवीन नवीन शब्द स्वराने सुरू होणारे तुम्ही देखील बनवा आणि कॉमेंट बॉक्समध्ये टाका. भेटूया पुन्हा पुढील नवीन अशा व्हिडिओमध्ये.